प्रतिक्रिया. आता तुमच्या सगळ्या आंदोलनाची एसआयटी चौकशी होणार.
चांगलं आहे ना, ज्याला भिवू नाही त्याने कशाला भ्यायला पाहिजे, बिनधास्त करा. आणि तुमचीही होऊ द्या, सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या, कोणी कोणी काय काय षडयंत्र असले तुमचीही होऊ द्या, अर्धवट करू नका. आणि मराठा बांधवांना सांगतो मी की मी आधीच सांगितलेलं आहे, कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुंतवायसाठी, तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविलेले, हेही मी आधीच सांगितलेलं मराठा समाजाला. त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलं आहे. त्यापेक्षा सरळ सांगितलं, तू इकडं काय षडयंत्र करतो, मीच तो आहे घरी येतो चल, हे सांगितलेलं आहे मी. कारण हे मला गुंतविणारच होते, कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेला आरक्षणासाठी. स्वतः लेकरासाठी मराठी विरोधात नाही जायचं, तुझ्यासाठी का, तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना पंधरा वीस वर्षे आणि मागचे बी पन्नास वर्षे म्हणजे सत्तर वर्षे एकूण तुम्हाला मोठं करण्यातच. एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलक भेटला नव्हता, म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले, म्हणून ही सगळी टोळी एक झाली. हा, हे म्हणतात ना सगळा मराठा समाज माझ्या बाजूने, कोणी नाही मराठा समाज तुझ्या बाजूने, हा ते नेते आहेत. आणि मराठा बांधवांनो, हे यंत्रणेचा दुरुपयोग करून मला गुंतविणार आहे, ते मी आधीच सांगितलं. मी भेटच नाही तर लोक दवाखान्यात जागा जाते चौकशा करायला लागल्यावर, मला चौकशीला बोललो मी असं सलांसहित जायला तयार आहे, पण मराठ्यासाठी एक इंच भेटत नाही. किती डाव रचव रे, हा किती रचव, काय यासाठी रचायचं, तुला काय करायचं तर कर. मी ह्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय हटतच नाही. तुम्ही न टिकणार आहे आता चुकीच्या मागण्या करतो. आमच्या आई बहिणीला हाणता त्या टायमाला तुम्ही हसाता दातड काढिता गृहमंत्री असून. आज किती वाईट वाटायला लागलं आता स्वतःवर आल्यावर. मी माझ्या जातीकडून बोललो, माझ्या माता माऊलीला मारलं तिकडून बोललो.
तर फडणवीसांनी अनेक आरोप केले आहेत. वॉर रूम कोणी उघडली होती याची माहिती माझ्याकडे आहे, म्हणजे ज्यामध्ये नवी मुंबई असेल, पुणे, संभाजीनगर इथं कोणी कोणी वॉर रूम केली आणि तुम्हाला परत कुणी आणलं तुम्ही गेल्यानंतर आणि कुठे बैठका झाल्या या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे असल्याचे समोर येईल असं त्यांनी म्हटलं.
आता मग यासाठी त्यासाठी आहे ना. आणि जर माझं सगळं खरं निघलं तर एस I टीला मात्र Devendra फडणवीसला जेलला टाकावं लागत. यंत्रणा मात्र घटनेला धरून आणि कायद्याला धरून वापर. ते ईडी सारखे भेवट दाखवून लोक मध्ये टाकायसारखे नका टाकू. तुम्ही निष्पाप पक्षपातीपणाला लढा, ज्याने माझ्या विरोधात लावली त्याला जेलला टाकावं लागत. कारण मला माहिती आहे माघारी कोण आलोय का मीच आलोय, कारण मी पळकोटा नाहीये. मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता, यासाठी त्यांना मी सांगतो आता यंत्रणेसमोरच सांगतो.
ते दगडफेक जी आहे तुम्ही करायला लावली असं काही सहकार्याने आरोप केला ना, त्याचाही उल्लेख त्यांनी विधानसभेत केलेला आहे फडणवीसांनी.
हो, त्याचं कामच ते आता त्याला नेलं इथून नारायण राणेंनी, मराठ्याचं वाटोळा करायसाठी? मराठ्याच्या आई बहिणी आहेत, मराठ्याचंच पोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे. तुला माहित होतं तर याचा अर्थ त्यांनीच तुला पाठवलं असेल तर यांच्या दंगल म्हणून. आम्ही शांततेत बसलेलो आहे तिथं. मी उपोषण करताय तिसऱ्या चौथ्या दिवसा, माझ्या डोळ्यात धूर गेलाय. मला सुरुवात दिसली, नंतर काहीच दिसलं नाही. आणि तो सांगतो दगडफेक करायला लावली. त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं पोलीस बी हाणणार आहेत का. ते घुसल्यावर सुरू झालं धडाधड हाणायला. त्याचे व्हिडिओ आहेत त्यांच्याकडे सुद्धा, त्यांचे सुद्धा त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत होते, ते आम्हाला माहिती आहेत. पहिल्या दिवसा पहिल्या सुरुवातीपासून कवापासून काढत होती, त्याचंही नाव घेऊ आम्ही, ती बी शूटिंग आणा. त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण हाणायला लावील? मेळच लागाना. एका एकाच हाणायला सुरू केलं, हाना मानायला चान्स तर पाहिजे तिथं. हे माहीतच नाही आणणार आहेत. माहीत असल्यावर तरी माणूस म्हणू शकतो बुवा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी. माहीतच नाही, फक्त पाच सातशे हजार एक दीड हजार जण आले आणि लॉट मध्ये घुसला आणि हाणायला चालू केलं. आणि इतका दूर झाला काही क्षणात कोणालाच काही कळना कोण काय झालंय, कोण हाणायला लावी. मग तुला जर माहित होतं जातीचं वाटोळं करायला नारायण राणेचं ऐकून निघाला, लोक गुतवायला निघाला, खोटे लोक परत गुतवायला निघाला. आणि तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन काहीतरी वाटलं पाहिजे, नेत्याचं किती ऐकावं, जातीसाठी काय करावं. आणि ते बी खोटं सांगावं, खरं असलं तर बिनधास्त सांगावं, खोटं सांगावं.
कोण कोणाची आई बहीण काढत असेल तर सत्ताधारी असो वा विरोधक, Devendra फडणवीस त्यांच्या पाठीशी उभा राहील.
किती वाईट वाटलं, हम्म किती वाईट वाटलं. आमच्या आया बहिणीच्या छाताडावर नाचला, हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही, तेव्हा नाही का वाईट वाटलं? आज किती वाईट वाटलं. माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाय दिले, वरून मारलं, वीस वीस पोलीस हाणीत होता एक एका महिलेला. उचलून आपटिता का रे तुम्ही? इटाने हाणता डोक्यात त्यांच्या. आ तुमचे नुसते आय म्हणलो किती लागलं. आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही, तेव्हा कुठं गेलता? या साईडने नेमणाऱ्या सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्यायला तो ऐकड करायला लागला का सगळे? आणि तो या साईडला चौकशाला घेऊन माझ्या आई बहिणीचे मुर्दे पडून देऊ काय मी? नाही पडून देणार. मराठ्यांच्या आई बहिणीवर पोरावर हात उचलणार नाही, उचलून देणार तुला. तो टाक जेलला मी पन्नास वर्ष सजा भोगायला तयार आहे. आमच्या आई बहिणीच्या डोक्यात चिंदाड चिंदाड झाल्यात, चारही बाजूला त्यांना टाके. काय बोलतो?
पाय मोडलेत, पाय आत्ताय गोळ्यात पाय त्या पोरांच्या बी माता माऊलीच्या बी. तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का? आणि म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. हा, त्यावेळेस म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. माय बाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो, आंतरवालीतल्या, ती सगळ्यांची रक्षण करा. आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा आणि त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका. हो, तो टोळी जमवायला त्याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध यासाठी नियमाला लगेच मंजुरी बी, मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात आहे म्हणून मला जेलला टाकायसाठी, कारण मी मराठी म्हणून बोलतो. सावध व्हा. ते आमदार सुद्धा मराठ्यांचे किती मोठे केले हे सुद्धा तिकडून बोलायला लागलेत, बाकड्या वाचायला वाजायला लागले. आणि एवढेच वाटते म्हणतात स्वतःच्या आई बहिणीचे तुकडे केले, मुटके मुटके, काही काही माता माऊलीला आणखीन कंबरावर चालता येत नाही. अरे आमदारांना तुमची आई असतात ती आवाज येता मुंबईला जाताना रॅलीत जाताना व्हिडिओ टाकलेला, व्हिडिओ टाकायला लावले. ते षडयंत्र होतं, मी सांगितलं होतं ट्रॅप आहे. असे बारा तेरा ट्रॅप आहेत आणखीन राहिले, आणखीन राहिले, फक्त यांनी वापरले नाही. एकजूट फुटून देऊ नका, यांना काहीच करता येत नाही. फक्त मुलगा म्हणून माझ्या पाठीशी उभा राहा आणि शांततेत उभा राहा, कारण ह्यो डाव साधायला आहे सत्ता आता दे म्हणून. मराठा समाजाला दिलं म्हणतो, काय दिलं? सारथी दिली, अण्णासाहेब महामंडळ दिलं, बाकीच्या जातीला नाही दिलं का? तिथं उपकार सांगायला का? तुला सत्तेत बी मराठ्यांनी बसवलंय म्हणून दिलंय. काय दिलं? आरक्षण मागतात पंच्याहत्तर वर्ष झाले मराठी, दिलं का? न टिकणार देतात, गेले कोर्टात लोक. आता पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पोराचं वाटलं. मी गोरगरीब मराठ्यांच्या करोडोंचं कल्याण करायला निघालो, करणार. कष्टकरी मराठ्यांसाठी मी उभा आहे. लवकर मराठ्यांचा असला अडचणीत यायला लागला, शिक्षण करून पोरं त्यांच्या नोकऱ्याला लागणार. व्यावसायिक मराठा अडचणीत यायला लागला, पोरं शिकून त्यांचे अधिकारी व्हायना. आमचा कष्टकरी शेतकरी सामान्य मराठा अडचणीत यायला लागला. डबेवाल्यापासून आमदार मंत्र्यांचे सुद्धा पोर अडचणीत यायला लागले शिकून. कोणासाठी भांडतोय मी? माझ्या मुलाच्या स्वार्थासाठी मी मराठ्यां मोठे व्हावत म्हणून भांडतोय. लक्षात असू द्या मराठ्या बांधवांनो, हे सगळं डावे षडयंत्र आहे. याने बाकीच्याला गुतवले तसं मला गुतवायचं, मी गुतायला भेट नाही. फक्त तुम्ही मायबाप म्हणून आशीर्वाद मागं ठेवा आणि शांततेत मागं उभा राहा. यांना करू द्या काय करायचं, मी भेट नाही, तुम्ही काळजी करू नका.
मनोजजी, ज्या प्रकारे डेव्हलपमेंट सुरू आहे, आपल्याला वाटतं का काही म्हणजे कधीच आपल्याला अटकही देखील होण्याची शक्यता आहे?
म्हणजे
अरे मी म्हणलं मग आत्ता जायला तयार आहे मी. अरे ज्याला कलंकच नाही तो भेटच नसतो. ते कलंक असतात ते मला दार उघडा, मला सटकून द्या पाठवतो. सटकत नाही, तुमच्या समोरून जाणार.
भीती नाही, मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये नेऊन गोळ्या घातल्या तरी भेट नाही. अरे किती पवित्र माझं मरण येणार आहे मला म्हणायचंय मराठा समाजासाठी, हसत मरणारे. किती पवित्र मरण यायला लागलं मनोज जरांगेला जातीसाठी लढून आणि Devendra फडणवीसमुळं, Devendra फडणवीसमुळं मला मरण यायला लागलंय. छत्रपतीवर सुद्धा एक वार झाला होता.
एक आणखीन आहे प्रतिक्रिया. प्रवीण दरेकर यांनी तुमच्यावर आणखीन एक आरोप केला की शरद पवारांचे तुम्हाला दररोज फोन येत होते.
शरद पवार साहेबांना त्याच्यानंतर मी कधीच बोललो नाही आणि मी पवार साहेबाचंच नाही, प्रवीण दरेकर साहेबाचं नाही, मी कोणाचीच मदत घेतली नाही, कोणाची. हा ती आले, आल्यावर मी काय हाकून द्यायचं ना. मला राज ठाकरे साहेबांची मदत ना उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची, ना विजय वडेट्टीवार म्हणजे काँग्रेसांचं बोलतो वडेट्टीवार साहेबांची, ना चव्हाण साहेबांची, आणखी कोण राहिलं पक्ष, ना बच्चू भाऊ कडूंची, ना प्रकाश आंबेडकर साहेबांची, त्यांची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून. याच्यात कोणाचीच मदत नाही, कोणाचीच नाही, ना शिंदे साहेबाची ना कोणाचीच. आणखीन कोण कोण त्यांच्यात, ना अजितदादांची, आणखीन कोणते कोणते पक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांना, राजू शेट्टी साहेबांची, ना सदाभाऊ खोत साहेबांची, ना आणखीन काय पक्ष असतील, ना कोणाची, ना रामदास आठवले साहेबांची, ना त्या हरिभाऊ राठोड साहेबांची, ना पंकजा मुंडे साहेबांची, ना महादेव जानकर साहेबांची, ना पडळकर साहेबांची. पाठबळ आहे, पाठिंबा. अरे यार आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणारच ना, जनता आम्ही आहे ना. मराठ्यांना फक्त एकच विनंती, षडयंत्र रचलं हे तुम्हाला मी मुंबईला जाते रॅलीच्या आधी सांगितलं होतं. फक्त त्या दिवशी स्पष्ट का बोललो, मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको केले, दुसऱ्याशी गुन्हे दाखल केले. म्हणून आपल्याला आज या Devendra फडणवीस साहेबांनी मुद्दाम एस पींना आणि पी आयला सांगून करायला लावलं. दुसरं, तेरा मार्च मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्याला. एका तेवीस कसं काय झाली ती? ॲडव्होकेट जनरल कसं काय अर्ज करतात आणि एक खाजगी याचिका करता, मग डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे होतं स्पेशल याचिका करता म्हणून. हे कोणत्या शाळा आहेत तुमच्या? गुन्हे मागं घेतो घ्यायना, अंमलबजावणी करतो करीना, आणि मला गुतवायचे प्लॅन सुरू झाले. मी वय केलं, इथं बसण्यापेक्षा तो आहे तिथं येतो, चल गुतेव, पण निष्ठा मी विकू शकत नाही. मायबाप मराठ्यांना त्यांचं सरळ म्हणणं आहे दहा टक्के निशू करावं.
तरच समाज आपल्या बाजून होईल, नाही तर होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तरच सत्ता येते. तुमच्या सत्तेसाठी माझ्या मराठीला फसू मी. आणि त्यांना माहिती आहे निष्ठावान पोरग आहे, हे समाजाला मायबाप मानलं, हे हरामखोर पोरग हे बदलू शकत नाही, याचा गेम करा. म्हणून तुम्हाला बैठक घेऊन त्याशी सांगितलं मराठा समाजाला हे गेम करणार आहेत. आणि गेमाला फेमाला भेट नाही हो. असलं मरण येणं लय भाग्य लागतं. आणि Devendra फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणारे. अरे मी हसत मरतोय मराठ्यांना, पण ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही. असं मरण यायला भाग्य लागतं. Manoj Jarange मरण पत्करायला तयार आहे मराठ्यांचे. आणि कधी बी कधी बी संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे, खंबीर आहे माझा मराठा समाज माझं संरक्षण करायला. आणि मायबाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबीर आहे. खेटा केला किती खेटाचे एकटा पठ्ठ्या तयार आहे. चलो धन्यवाद.
एक शेवटचा क्वेश्चन होता. आता सध्या जे काही डेव्हलपमेंट झालं तर आपण सध्या अपील करताय तर शांतीपूर्वक राहावं जे काही जे मराठा लोक आहेत त्यांनी, कारण की त्याची प्रतिक्रिया येऊ शकते आता जे घडलं विधानसभेत.
पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे, आज नाही, शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा. पहिल्यापासून काढा, आज नाही सांगत. जो कसला उद्रेक जाळपोळ करतो तो आपला नाही. पहिल्यापासून. कालही मी मुंबईला निघताना सांगितलं, मी एकटा चाललोय, कोणी उद्रेक जाळपोळ करायचं नाही, त्याला घडून आणायचं, त्याला बेचारा करायचा, महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही. आणि नाही होऊ दिला मी परवा माघारी फिरलो.
Thank you.
म्हणून मराठ्यांनी इथून पुढे शांततेत राहायचं, सगळे रस्ता रोक शांततेत आशीर्वाद द्यायला सावध राहा माझ्या पाठीशी. मला न्याय देव, कुठं न्याय द्या. Manoj Jarange एक रुपयात सापडू शकत नाही कोणाला, एक रुपयात. हे शब्द आहे शेवटपर्यंत. सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून आणि तुम्हाला मायबाप म्हणलं म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं. हे षडयंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार. मी मध्ये गेलो तरी बाहेर येणार. चलो धन्यवाद.
धन्यवाद, thank you.